हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. सातव्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. आहे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
या ब्रह्मांडांच्या संचलनासाठी अनेक देवदेवता सर्व लोकांमध्ये नियुक्त केलेल्या आहेत आणि त्यामध्ये ब्रह्मदेव, शंकर, चतुष्कुमार आणि इतर प्रजापती हे प्रमुख आहेत. तर <clears throat> आपण एक जाणलं आहे, खूप सारे ब्रह्मांड आहेत. प्रत्येक ब्रह्मांडाच्या संचलनासाठी वेगवेगळ्या देवी देवता नियुक्त केल्या आहेत. प्रत्येक ग्रहलोकामध्ये एक एक प्रमुख असतो. तर हे सगळे देवता आहेत आणि या ब्रह्मांडामध्ये ब्रह्माजी आहेत, शंकर, चतुष्कुमार आहेत, इतर सगळे प्रजापती आहेत, ते प्रमुख आहेत. तर या सगळ्यांना भगवान श्रीकृष्णांकडूनच ज्ञान मिळतं आणि कार्य करायला शक्ती, प्रेरणा सगळं मिळत असतं. आणि ब्रह्मांडाच्या संचलनासाठी भगवान श्रीकृष्णांनीच यांची नियुक्ती, नेमणूक सुद्धा केलेली असते. आणि भगवान श्रीकृष्णांच्याच आज्ञेनुसार हे सगळे जण आहेत ते आपली कर्तव्य करत असतात, कार्यरत असतात. ब्रह्मांडातील प्रजेचे अनेक पूर्वज आहेत आणि या सर्व पूर्वजांचा जन्म भगवान श्रीकृष्णांपासून झाला. भगवान श्रीकृष्ण हे सर्व पूर्वजांचेही मूळ पूर्वज आहेत. तर जसं आपण दहा पॉईंट सहा मध्ये वाचलं आहे, भगवंत म्हणत आहेत की सप्तर्षीगण आणि त्यांच्या पूर्वीचे चार महर्षी तसेच मनु माझ्या मनापासून निर्माण होतात, माझ्यापासूनच उत्पन्न होतात. तर सगळं हे भगवंतांपासूनच सगळे हे प्रजापती उत्पन्न होतात आणि पुढे या सगळ्या प्रजापतींपासून विविध ग्रहलोकामध्ये प्रजा निर्माण होते. आणि म्हणून हे जे पंचवीस आपण दहा पॉईंट सहा या श्लोकात पंचवीस प्रजापती जाणले, तर ते सगळे काय आहेत, या उपस्थित असलेल्या सगळ्या प्रजेचे पूर्वज म्हणून जाणले जातात. आणि ते आहेत पंचवीस जण, ते भगवंतांपासून प्रकटलेत आणि म्हणून या पंचवीस जणांचेही मूळ पूर्वज हे भगवान श्रीकृष्ण आहेत. म्हणून आपण वाचलं की ब्रह्मांडातील प्रजा जी आहे त्यांचे अनेक पूर्वज आहेत आणि या सर्व पूर्वजांचा जन्म म्हणजे प्रजापतींचा जन्म भगवान श्रीकृष्णांपासून झाला आहे आणि भगवान श्रीकृष्ण हे सर्व पूर्वजांचे म्हणजे प्रजापतींचे पण मूळ पूर्वज आहेत. भगवंतांमधूनच ते सगळे प्रकट झाले आहेत.
आता पुढे वाचूया. भगवंतांच्या ऐश्वर्यांपैकी ही काही ऐश्वर्ये आहेत. जेव्हा मनुष्याचा यांच्याविषयी दृढ विश्वास होतो तेव्हा मोठ्या श्रद्धेने आणि निस्संदेह होऊन तो श्रीकृष्णांचा स्वीकार करतो आणि भक्तीमध्ये युक्त होतो. तर हा जो दहावा अध्याय आहे त्यामध्ये आपण भगवान श्रीकृष्णांची अनेक सारी ऐश्वर्ये वाचणार आहोत. आतापर्यंत काही वाचली आहेत आणि आपण जाणतो की भगवान श्रीकृष्ण आहेत ते सगळ्यांचेच मूळ आहेत, आदी पुरुष आहेत. तर असे भगवंत आहेत ते अनादी आहेत, त्यांच्या आधी कोण नाही, ते सगळ्यांच्या आधी आहेत, मूळ आहेत, स्रोत आहेत, आदी पुरुष आहेत. असे भगवंतांचं गुण आहे अनादी. मग भगवान श्रीकृष्ण अजन्म आहेत, म्हणजेच काय, सगळं काही तेच उत्पन्न करता आहेत, त्यांना कोणी उत्पन्न केलेलं नाहीये, ते कायम उपस्थित आहेत आणि तेच सगळ्यांना उत्पन्न करतात. आणि भगवंत आहेत ते सगळ्यांवर नियंत्रण ठेवणारे सर्वेश्वर आहेत. आणि भगवंतांविषयी आपण आणखीन जाणायचे की भगवंत सगळ्यांचे शक्ती प्रदाता आहेत, सगळ्यांना शक्ती सुद्धा देणारे भगवंतच आहेत. तर असं हे सगळं जे भगवंतांचं ऐश्वर्य आहे, गुणगान आहे, हे जेव्हा एखादा व्यक्ती ऐकतो आहे अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून आणि स्वीकारतोय काय की श्रीकृष्ण हे भगवान आहेत, त्यावेळी असा व्यक्ती आहे तो भक्ती करणं सुरू करतो, भक्तीचा उदय त्याच्या जीवनात होतो. आणि जसजसं तो भगवंतांविषयी श्रवण करत जातो जातोय, ऐकत राहतोय, तर मग त्या भक्ताची भगवान श्रीकृष्णांवर भक्ती करण्याची, भगवंतांची सेवा करण्याची जी इच्छा आहे ती वाढत जाते. आणि असा भक्त आहे तो भक्तीमध्ये दृढ होत जातो. पुढे वाचते आहे, भगवंतांच्या प्रेममयी भक्तीमध्ये गोडी वृद्धिंगत करण्यासाठी हे सर्व सविस्तर ज्ञान आवश्यक आहे. तर भगवंतांविषयी जितकं आपण अधिक श्रवण करू, पुन्हा पुन्हा भगवंतांच्या विविध लीला ऐकत राहू, तर त्यामुळे भगवंतांचे विविध गुण, तत्व याविषयी आणखीन आणखीन जास्त प्रमाणात आपल्याला समजायला लागतं. भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला, धाम, सेवा यांच्याविषयी आपण जितकं ऐकत जाऊ तेवढी आपली त्या ऐकण्यामधली गोडी वाढत जाते. आणि आपण आपण भगवान श्रीकृष्णांचे अंश आहोत, नित्य दास आहोत आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणात भगवंतांविषयीचं जे प्रेम आहे ते आहेच, मात्र ते सुप्त अवस्थेत आहे. पण जेव्हा आपण अधिकृत परंपरेच्या माध्यमातून भक्तांच्या संघात हे सगळं श्रवण करतो आहे आणि भक्तांच्या मार्गदर्शनात भगवंतांची सेवा करतो आहे, तेव्हा हळूहळू हळूहळू हे भगवंतांबद्दलचे जे सुप्त प्रेम आहे ते जागृत होतं. आणि म्हणून म्हटलं आहे की भगवंतांच्या प्रेममयी भक्तीमध्ये गोडी वृद्धिंगत, गोडी वाढण्यासाठी हे सर्व भगवंतांविषयीचं सविस्तर ज्ञान आवश्यक आहे. श्रीकृष्ण कसे महान आहेत हे जाणून घेण्यामध्ये मनुष्याने दुर्लक्ष करू नये, कारण श्रीकृष्णांचा महिमा जाणल्याने प्रामाणिकपणे भक्ती करण्याचा निश्चय निर्माण होतो. तर भगवंतांना जाणून घेण्यासाठी कधीच आपण दुर्लक्ष करायचं नाही. तर दुर्लक्ष करणं म्हणजे काय? कमी महत्त्व देणं. तर आपल्याला हा दुर्लभ असा मनुष्य जीवन मिळाला आहे आणि त्या मनुष्य जीवनाचं परम कल्याण करण्यासाठी म्हणजेच काय, आपण सगळे आहोत जीवात्मा आणि आपली स्वरूपस्थिती काय आहे? जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्य दास. तर आपल्या स्वरूपस्थितीमध्ये स्थित होण्यासाठी आवश्यक काय आहे? भगवान श्रीकृष्णांची महानता जाणणं आवश्यक आहे. ते आपले स्वामी आहेत, सर्वश्रेष्ठ स्वामी आहेत. परमेश्वर असे भगवान श्रीकृष्ण यांचा मी नित्य दास आहे. आणि वैदिक शास्त्रातनं मार्गदर्शन करताना भक्त सांगतात की आपण सगळे भगवंतांचे अंश आहोत, भगवंतांच्या धामात राहणारे आहोत, पण काही कारण झालं आणि आपण भगवंतांपासून विमुख झालो आणि या जगतात आलो आहोत, भौतिक जगतात आपण आलो आहोत, पण ती चूक केली आहे, आता मात्र परत भगवंतांकडे जायचं आहे. तर आणि त्यासाठी हा भक्त जाणतो आहे की मला जर भक्ती करायची आहे तर भगवंतांविषयी भक्तांद्वारे आणखीन आणखीन ऐकणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून श्रील प्रभुपाद इथे शेवटी लिहित आहेत की भगवान श्रीकृष्णांचा महिमा जाणल्याने प्रामाणिकपणे भक्ती करण्याचा निश्चय निर्माण होतो. तर अशा प्रकारे हा सातवा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरि बोल.